नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि सकाळी ब्लॉगला सुरुवात करते. कामं बाकी माझेवाले, म्हटलं पहिले आता स्वयंपाक करून घेते. आणि आज मी हॉल काढलेला आहे साफ करायला. तर एक वस्तू काढली तर दुसरी वस्तू काढावीच लागते आपल्याला. तर आता दहा साडेदहा वाजून गेले आणि आम्ही मुलं गेले पावणे सात वाजता, तेव्हाचे कामाला लागलेले होते. आणि आता आंघोळ वगैरे करून तर तयार झालेली मी आणि देव पण घासायचे माझे. तर मी देवपूजा राहू दिलेली आहे. म्हटलं आता पहिले स्वयंपाक करून घेते. आणि दळण पण नव्हतं, माझा जिवारीचं भाकर खाऊशी वाटत होती, तर मग मी जिवारीचं दळण केलं, दळण दळून आणलं. आणि आज काय झालं, कृष्णा लवकर येऊन गेला, तर आम्ही त्याचा मेसेज बघितला नाही. तर तो आत्ता झाला दहा वाजता, तर त्यांना तर चला मी आता हे क आणि हॉलमध्ये इतकी घाण निघाली, तुम्ही तर पाहिलीच, ती क्लिप टाकणारच आहे मी. आणि मी पूर्ण भिंती वगैरे पुसून घेतल्या आणि सोफ्याचे कवर वगैरे उन्हाला वाळू घातलेले. एवढे ओले नाही ते, पण मग मी उन्हाला वाळू घातले ते आणि आता ते सुकतच आले असतील. पहिले मी आता स्वयंपाक करून घेणार आणि मग हे सोफ्याचे कवर, कुशन कवर वगैरे लावून घेणार. कृष्णा पाहतोय टी व्ही, तो म्हणे मम्मी थोडा वेळ मला पिक्चर बघू दे. म्हटलं पाय, पप्पा आले की टी व्ही बंद कर. आणि ते पण आता येण्यातच आहे. तो कृष्णा पाहतोय. तर चला मी आणि इथे ना मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. तुम्ही तर पाहिलेच, मी मसा चहा करता करता आहे ना तर वांग्याची भाजीला बॉईल करून घेतलेले आहे, वांगे बॉईल करून घेतलेले आहे मी. आणि इथे मी कांदा भाजून घेतला आहे, खोबरंसुद्धा भाजून मी चिरून घेतलेलं आहे. तर लसूण वगैरे आपल्याला साफ केलेला आहे. तर मी आता हे मसाला करून घेते. कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक हे मिक्सरला लावून घेते आणि मग मी भाजीला फोडणी कशी देते, वांग्याची भाजीला फोडणी कशी देते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला मी तयारी करून घेते आणि मग बोलते. मी ना वांग्याची भाजी बनवते मसाल्याची. तर मी ना असे चार याच्यात कट करून घेतलेले आहे बघा, आणि मीठ लावून तेलात वाफवून घेते. आता जिरं आणि तेल टाकलेलं आहे आणि पूर्ण वांग्यांना मी एक एक करून मीठ लावलेलं आहे. आणि कुकरमध्ये ना खूप म्हणजे कुकरमध्ये ना शॉर्टकट होता, त्याच्यामुळे ना मी म्हटलं एक शिट्टी मारून घेते आणि बाकीचे पण कामं होऊन जातील माझे. आणि माझे ना सर्व कामं पडलेले आहे. चहा करता करता म्हटलं हे वांगे पण लावून देते आणि मसाला वगैरे पण भाजून घेते मी. मसाला आपला कांदा भाजून घ्यायचा, खोबरं वगैरे हे भाजून घेते मी आणि पाणी टाकून मस्त आपण एक शिटी घेऊन घेऊ. जास्त घ्यायच्या नाही, एकच शिटी घ्यायची. तर मी आता की थोडं पाणी टाकते. वांगे आम्हाला आवडता म्हणून मी ना वांगे जास्त घेतलेले हे बघा. आणि पाणी दोन ग्लास टाकलं मी.
तर नमक टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे ना आता नमक टाकायचं नाही. आणि जेव्हा आपण फोडणी देतो ना तेव्हा सुद्धा नमक चेक करायचं. तर कुकर लावून देते मी आणि एका साईडला ठेवते मी चहा. सर्व कामं पडलेले आहे माझं, गॅस ओटा वगैरे सर्व क्लीन करायचं पडलेलं आहे आणि मुलांचे टिफिन गेले. हे पहा मसाला करून घेतला मी आणि इकडे तेल पण गरम ठेवाय, इथं आहे ना तेल पण गरम होत आहे आपलं आलं. आणि मी ना पातेलीमध्येच भाजी बनवते, मला पातेलीमध्ये भाजी आवडते बनवायला. कढाई मोबाईल आपल्याकडे ना मोबाईल पकडायला कोणीच नाही आहे म्हणून मला हे होत आहे. मी हा मसाला टाकून घेते. मसाला टाकून घेतला हे बघा. तर मसाला टाकून घेतला आपण आणि किती छान मसाला होतोय आणि वास इतका छान झालाय, वास इतका छान येतोय ना. आणि इकडे पीठ ठेवलेले कृष्णा ठेवून गेला. आणि वांगे बघा, वांगे ना मी एक सिटी घेऊन घेतली होती वांग्यांना. तर मसाला झालेला आहे आपला आला आणि ना मी थोडंसं पाणी टाकलं याच्यातलं. इतका छान वास येतोय भाजीचा. पण पहिले मी आता आहे ना पहिले भाकरी टाकून घेते आणि मग क्लीन करते. आणि आपण आहे ना नमक टाकलं नाही, नमक चेक करून घेते मी आणि मगच नमक टाकणार. पहिले नमक चेक, माझं काही नमक लागणार नाही. तर मी हा कुकर धुवून आहे ना थोडा अजून पाणी टाकून. तर भाकरी पण झाल्या माझ्या, हे बघा. आणि माझ्या भाकरी ना खूप मोठ्या मोठ्या राहतात, मोठ्या भाकरी बनवते मी.
जशी माझी आई बनवते ना तशाच मोठ्या बनवते हे बघा. आणि तशीच सवय लागलेली मला मोठी भाकर बनवायची. तर इकडे भाजी पण झाली आहे. आता कांदे वगैरे कापून घेते. मला पण भूक लागली आहे, कारण की सकाळची कामाला म्हणजे कामातच, कारण की ना सकाळची कामातच होतो आम्ही दोघी जणी. त्यांना पण भूक लागली, ते केव्हाचे आल्या आल्या म्हणताय मला, तर मला जेवायला दे बुवा असं. पण म्हटलं मला आता एक भाकर बनवू द्या, मग सर्वजणी आपण जेवायला बसू. कृष्णा काही बसणार नाही, फक्त आम्ही दोघंच जण बसणार आहे जेवायला, सर्वजण म्हणून आम्ही दोनच जण आहे. तर चला आता जेवण करून घेतो. आणि भाजी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खूप छान लागते. जे मटण खात असतील ना ते सुद्धा मटण खाणार नाही, मसाल्याची वांग्याची भाजी खातील ते, इतकी छान भाजी लागते. तर आता मी आम्ही जेवण करून घेतो. आणि भाकर बघा किती टम फुगली. गॅस बंद करते हे बघा. आणि माझी भाकर बी खूप छान फुगली. सर्व भाकरी माझ्या टम फुगता. तर आता आणि माझ्यासाठी ना मला कडक भाकर आवडते. मी ना अशी गॅसवरतीच राहू देते थोडा वेळ, जोपर्यंत मी कांदा टमाटा निंबू वगैरे चिरत नाही तोपर्यंत मी गॅसवरतीच ठेवते. आणि मग मस्त ती कुरकुरीत होते. एका साईडला करते हे. आता ती मस्त होईल. तर आता पहिले आम्ही जेवण मिळून आता पहिले आम्ही जेवण करून घेतो. आणि भांडे पण पडलेले आहे माझे आज, म्हणजे आज भरपूरच कामं करायचे मला. हे घासायचं राहून गेलेलं आहे, ते पण घासायचं आहे मला, थोडंसं राहून वाट मला वाटतंय थोडंसं, तर घासून टाकावं. तर हे पण मी पूर्ण क्लीन करून घेणार आहे आज. पण मी जेवण करून लगेच नाही करणार आहे. तर बा आता बारा साडेबारा झालेले आणि करणार मी दोन तीन वाजता. मी हे पूर्ण क्लीन करून घेणार. जेवण करून मी पाच दहा मिनटं थोडा आराम करीन आणि व्हिडिओ वगैरे राहता माझे ते व्हिडिओ करीन. देव घासायचे मला, देव पण घासीन. आणि बाकीचे कामं भरपूर राहिलेले क्लिनिंगचे. आणि हे आठ दिवसात चार पाच दिवसात मला हे क्लीन करावंच लागतं, तेव्हाच ते फर्निचर उठून दिसतं आणि व्यवस्थित दिसतं. तर आपल्याकडे कोणी पण चालूच राहतं, यांचे मित्र पाहुणे रावणे चालूच राहतात, त्याच्यामुळे मला पूर्ण क्लीन करावंच लागतं. तर चला मी आम्ही पहिले जेवण करून घेतो आणि मग आता बघा संध्याकाळचे साडेसात झाले. दुपारी आहे ना व्हिडिओ करायला वेळच भेटला नाही मला. तर सर्व कामं झाले माझे, देव वगैरे सर्व घासून वगैरे, आणि आत्तापर्यंत माझे कामं गेले. सफाई वगैरे सर्व बाकी होतं, तर ते पूर्ण क्लीन केलं मी आणि मग व्हिडिओ बनवले. व्हिडिओ बनवायला आम्हाला दोन तीन तास गेले त्याच्यातच. आणि आज बिलकुल आराम केलेला नाही मी, बिलकुल बी नाही. तर आता बघा सोफ्याचे कवर वगैरे सर्व लावून घेतले मी.
आणि धुतल्यावर आहे ना वेगळंच असं काहीतरी म्हणजे छान वाटतं. धुतल्यावर आहे ना खूप छान वाटतं. हे बघा पूर्ण क्लीन करून घेतलं आहे मी. आणि हॉल आहे ना पूर्ण मी भिंता वगैरे तर पुसून घेतल्या त्या सकाळी. इतकं प्रसन्न वाटतंय बेड हॉलमध्ये. तर उद्या मी आता बेडरूम नाही तर किचन काढीन. तर आताच केलेलं होतं मी साफ, पण तरी पण मला बेडरूम नाही तर किचन मी पूर्ण क्लीन करीन. पावसाळा चालू झाला आहे, मग नंतर मग करता येणार नाही. मी थोडी जास्तीची भाजी केलेली होती सकाळी आणि आता मला फक्त भात लावायचा आहे, चपात्या वगैरे काही करायच्या नाही आहे. एक भाकर पडलेली माझी, तर गुडिया राणी काही जेवलेली नाही आहे. सकाळची पण खिचडी पडलेली होती, ती खिचडी आणि मुलांना सकाळी टिफिनला खिचडी. काय पडलं गं?
काय?
काय पडलं? त्यांच्या पोह्या पडल्या ना?
त्यांचं त्यांचंच पुढे.
तू पाडल्या ना? मी विचारते.
बॉल लागून पडला तिथं.
हां, बॉल मारला ना?
त्या आंटीने जाऊ दे म्हणे, काही कामाच्या नाही म्हणे मुलांना.
बॉल लागला ना?
आ.
बॉल लागला?
हम्म. असा असा होता, असा उचलून गेला.
त्या शेजारच्या ताईंनी भिंतीवरती कोया ठेवल्या असेल नाही, बॉल बॉल करते, बॉल नाही कोया पाडून टाक. इकडे आता चल.
जाय ना बाई.
आणि बिचारीला खेळायलाच भेटत नाही, यावेळेस खेळते. आणि मुलांचे पेपर चालू आहे, कृष्णाला बी वेळ भेटत नाही, तिला बी वेळ भेटत नाही. <coughs> कृष्णा ट्युशनला गेलेला राहतो, तिला खेळायचं राहतं तेव्हा. कृष्णा तिला म्हटलं आता कृष्णा येईल तेव्हा खेळ त्याच्यासोबत, पण तो पण खेळत नाही. आता एक्झाम चालू आहे त्याची, तर तो बाहेरसुद्धा निघत नाही आहे माझा कृष्णा. आणि खूप लाजाळू आहे माझा कृष्णा. तर चला मी आता थोडा भात वगैरे लावून देते. भात.